जय जय गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, सोपी आस्थामध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्या घरी जेव्हा ग्रहण लागतं तेव्हा किती नियम सांगितले जातात बघा. खाऊ नका, देवाला हात लावू नका, गर्भवती महिलांनी काळजी घ्यावी, ग्रहणानंतर स्नान करा. इतके सारे नियम का असतात? हे सगळं खरंच भीतीमुळे आहे का, की यामागे काही शास्त्र दडलंय? चला तर मग आज आपण एकदम सोप्या भाषेत चंद्रग्रहण आणि त्यामागच्या परंपरा समजून घेऊया. चंद्रग्रहण तेव्हा लागतं जेव्हा पृथ्वी, सूर्य आणि चंद्र यांच्यामध्ये येते. पृथ्वीचा सावलीचा भाग चंद्रावर पडतो आणि चंद्र काळा, लालसर किंवा फिका दिसतो. यालाच आपण ग्रहण लागणं असं म्हणतो. दोन प्रकारचे ग्रहण असतात, पूर्ण चंद्रग्रहण आणि आंशिक चंद्रग्रहण. ही एकदम नैसर्गिक घटना आहे. विज्ञानाच्या दृष्टीने यात काही अशुभ नाही. पण आपल्या संस्कृतीत ग्रहण फक्त विज्ञान नाही, तर पुराणकथा आणि श्रद्धेशी जोडलेलं आहे. समुद्रमंथनाची गोष्ट आठवते ना? देव आणि दानवांनी एकत्र समुद्रमंथन केलं, त्यातून अमृत बाहेर आलं. देवांनी दानवांना अमृत द्यायचं नाही असा विचार केला, पण राहू नावाच्या दानवाने देवाचं रूप घेऊन अमृत पिऊन टाकलं. सूर्य आणि चंद्र यांनी राहूला ओळखलं आणि विष्णूंनी त्याचं शिर उडवलं. पण त्याने अमृत प्यायलेलं असल्यामुळे राहूचं डोकं जिवंत राहिलं. मग म्हणतात की राहू केतू रागाने सूर्यचंद्राला गिळतात, तेव्हाच ग्रहण लागतं. म्हणून प्राचीन काळापासून ग्रहणाला नकारात्मकता, दुष्परिणाम, अशुभ मानलं जातं. नियम का पाळले जातात? अन्न खाऊ नये. जुना काळ होता, फ्रीज नव्हते. ग्रहणाचा कालावधी बराच वेळ चालायचा. सूर्यप्रकाश नसल्यामुळे किंवा वातावरणात थंड झाल्यामुळे अन्न लवकर खराब व्हायचं. त्यामुळे लोकांनी सांगितलं, ग्रहणात अन्न खाऊ नये. अजूनही लोक काही ठिकाणी अन्न झाकून ठेवतात किंवा तुळशीची पानं ठेवतात. देवाला का हात लावू नये? ग्रहण काळात सुतक काळ मानला जातो. अशा वेळी देवाला हात न लावणे, पूजा न करणे हे शुद्धतेसाठी ठेवलं जातं. कारण मनात भीती, वातावरणात बदल, अशा वेळी शांतपणे ध्यान करणं योग्य मानलं गेलं. गर्भवती महिलांनी काळजी का घ्यावी? जुना काळ, आजारपण, औषधं नव्हती. ग्रहणाच्या वेळी अचानक मानसिक दडपण किंवा भीती आल्याने गर्भवती बाईवर परिणाम होऊ नये म्हणून त्यांना घरात विश्रांतीसाठी ठेवल्या जायच्या. म्हणजेच हा नियमही तिच्या आरोग्यासाठीच होता. ग्रहणानंतर स्नान व दान का करावं? ग्रहण संपल्यावर लोक नदीत किंवा घरी स्नान करतात. यामागे उद्देश शुद्धीचा. दान करणं म्हणजे नकारात्मकतेला दूर सारून सकारात्मकता, ऊर्जा वाढवणं. काय आहे बरं आध्यात्मिक अर्थ?
ग्रहण हा काळ साधनेसाठी, जपासाठी उत्तम मानला गेला आहे. श्रद्धेनुसार यावेळेस नकारात्मक ऊर्जा प्रबळ असते. त्यामुळे जर आपण मन स्थिर करून मंत्रजप, ध्यान, साधना केली तर त्याचं फळ अनेक पटीने जास्त मिळतं. अनेक साधक ग्रहणाची वेळ ही सर्वात महत्त्वाची मानतात. भीती पसरवणं हा उद्देश न होता, तर साधनेसाठी वेळ निर्माण करणं हा उद्देश होता. मग खरं काय, ग्रहणाची भीती आहे का? नाही. ग्रहण म्हणजे एकदम नैसर्गिक खगोलीय घटना आहे. पण आपले पूर्वजांनी त्याला जोडून काही नियम घातले. ते भीतीमुळे नव्हे, तर आरोग्य, शिस्त आणि साधनेसाठी होते. आज आपण विज्ञान जाणतो, पण परंपरा म्हणजे निरर्थक अंधश्रद्धा नाहीत. त्यामागे काही तर्क, काही विचार असतो. म्हणून ग्रहणाला घाबरायचं नाही, पण त्यातून साधनेसाठी वेळ द्यायचा, शिस्त ठेवायची, हीच खरी आस्था. मित्रांनो, तुम्हाला आजची ही माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही अजूनही ग्रहणाच्या वेळी नियम पाळता का, की फक्त वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवता? तुमचं मत आमच्यासोबत शेअर करा. पुढच्या व्हिडिओत भेटू, तोपर्यंत नमस्कार. जय जय गुरुदेव दत्त.